मित्रांनो राम राम. हे आपण 1 एकर कापसाचा एक नवीन प्रयोग केला होता. ह्या वर्षी पाऊसकाळ खूप असूनही आपल्या रानात आलेला कापूस हे तुम्ही बघू शकता. हे बघा कापूस, हे कापूस जवळपास डोक्यात इतकाला आहे आणि हे थोडं आपण अंतर थोडं अलग पारंपरिक शेतीच्या हिशोबाने थोडं अलग केलेलं होतं. हे आपण 7 फुटाचं अंतर ठेवलं होतं. ह्याच्यामध्ये आपला कापूस कसलाही जुळलेला नाही, त्याच्यामुळे कापसाला एकदम व्यवस्थित हवा लागते बघा. आणि हे बघा कापसाला पण चांगल्या दोड्या इथे लागलेल्या आहेत, चांगल्यापैकी माल आहे. एक आपण ह्या वर्षी एक शेतीमध्ये नवीन शेती करत असून हा आपला पहिल्या वर्षीचा एक अनुभव आहे. आपण ह्या वर्षीपासूनच शेती करायला सुरुवात केली. ह्याच्या अगोदर आपण शेती ठोक्याने देत होतो, त्याच्यामुळं आपण जास्त काय आपल्याला शेतीचं नॉलेजही नाही, परंतु थोडंफार अभ्यास करून आपण एक शेतीमध्ये नवीन प्रयोग केला होता. हे 7 फुटाचे अंतर घेतले आहे आणि हे ह्या दुसऱ्या लाईनीमध्ये आपण हे 5 फुटाचं अंतर घेतलं आहे. ह्या 5 फुटाच्या लाईनमध्ये जवळपास सरकी जुळू लागलेली आणि माल पण बघू शकता, पाते पण बघू शकता आणि पाऊसकाळ खूप असूनही सरकीचा कलर बघू शकता. ह्या वर्षी जवळपास सगळ्यासारख्या पावसामुळे पिवळ्या पडल्यात, पण हे आपली जे अंतर थोडं आपण एक अलग लावल्यामुळं कापसाला एक चांगली खेळती हवा लागत आहे. त्याच्यामुळे हे कापूस आपले पीक खूप चांगले आलेले आहे. मित्रांनो बघा, कापसाला जवळपास 25-30, काही झाडाला 35 ते 40 पण दोड्या तयार आहेत. आणि हे नवीन बघा हे पातं, आणि हेही पातं आता थंडीच्या दिवसामध्ये चालू झाल्यानंतर थंडी हे आपण पीक घेणार आहेत. मित्रांनो हे खूप माळ रान आहे, इथं कसलं इतका पाऊस पडूनही पाणी कसलं साचलेलं नाही आणि रान फार कोरडं कोरडं आहे बघा, बघू शकता तुम्ही इथे. हे बघा, हे 5 फुटाचं जे अंतर आहे हे आता थोडं जुळायला लागलं आहे आणि हे 7 फुटाचं जे अंतर ठेवलेलं आहे आपण एकदम हवा जाण्यासाठी, कापसाला एकदम हवा लागावी ह्या हिशोबाने ठेवलेलं आहे. मित्रांनो, ह्या रानामध्ये ज्यावेळेस आपण कापूस लावला होता 9 जूनला ह्या कापसाची लागवड झाली होती आणि कापूस लावल्यानंतर तब्बल 40 दिवस इथे पाऊस कसलाही पडला नव्हता. त्याच्यामुळे हिची सुरुवातीला काही वाढ झाली नव्हती आणि आपल्याला 30 दिवसानंतर खत द्यायचे होते, परंतु पाऊस नसल्यामुळे याला खत देता आले नाही आणि आपण लावतानाही कसलेही खत दिले नाही. बघू शकता मित्रांनो कापसाची क्वालिटी. ह्याच्यामध्ये बऱ्याचशा चुका झाल्यात. आपण पहिल्या वर्षी शेतकरी शेती करत असल्यामुळं आपल्याकडून बऱ्याच चुका झाल्यात. त्या चुकाही मी तुम्हाला आज सांगणार आहेत काय काय चुका झाल्यात. परंतु ह्या चुकाही होऊनही बराचसा आपला कापूस चांगल्या ह्याच्यावर आहे बघा सध्या तरी. मित्रांनो, ज्यावेळेस आपण 9 जूनला ज्यावेळेस लागवड केली तब्बल 40 दिवस पाऊस नव्हता. 40 दिवसानंतर पाऊस पडल्यानंतर आपण ह्याला फक्त एक 10-26ची खताची गोणी टाकली होती. त्याच्या पहिला डोस 10-26चा 40 दिवसानंतर गेला, जे आपल्याला 28 ते 30 दिवसानंतर द्यायचा होता, पण पाऊस नाही पडल्यामुळं आपला पहिला डोस खूप उशिरा देण्यात आला. आपण त्याच्यानंतर दुसरा डोस 15 दिवसांनी दिला, तेही 10-26ची एकच गोणी दिली. मित्रांनो हे बघा. आणि तिसरा डोस द्यायच्या वेळेस आपल्याला परत पावसाने ताण दिला, त्याच्यामुळं आपला तिसरा डोस 15 दिवसांनी द्यायच्या ऐवजी 21 दिवसांनी देण्यात आला. तिसऱ्या डोसला आपण ही 10-26ची एकच गोणी दिली आणि तिसऱ्या डोस दिल्यानंतर आपल्याकडं पाऊस खूप झाला आणि पाऊस खूप झाल्यामुळं आपल्या कापसाला थोडा पानं गळा लागले आणि लाल कलर आला. आपण नंतर चौथ्या डोसला, तिसरा डोस दिल्यानंतर आपण 15 दिवसांनी चौथा डोस दिला. चौथ्या डोसमध्ये आपण फक्त 25 किलो युरिया घेतला, कारण की पानं खूप लाल पडले होते आणि कलरही पानं खूप म्हणजे वाळून गेले ते आणि कलरही खूप लाल आला होता कापसाला. त्याच्यामुळं आपण कापसाला नत्र कमी पडला असावं ह्या हिशोबाने आपण एक 25 किलो युरिया दिला आणि त्याच्यासोबत आपण एक गोणी पोटॅशची दिली. ह्याच्या व्यतिरिक्त आपण चौथ्या डोसला काहीही खत दिलं नाही आणि ते खत टाकल्यानंतर आपल्याला त्याचा एवढा फायदा झाला की दोड्या आपल्या पूर्ण भरल्या.
आणि कापसाचा कलरही काळा आला. त्यानंतर पावसाने एवढा जोर चालू केला, पाऊस काय उघडायचं नाव घेत नव्हता आणि आपल्याला पाचवं जे खत द्यायचं होतं, पाचवा डोस, ते काय अजून आपल्याला देता आलेलं नाही. जवळपास खत देऊन आता 21 दिवस झालेले आहेत, पण ह्या कापसाला खत देता काय आपल्याला आलेले नाही. मित्रांनो, आता आपल्याला खत द्यायचं आहे. पाचव्या डोसला आपल्याला DAP 1 गुणी द्यायची होती, परंतु पाऊस खूप असल्यामुळे ह्याला खत काही देता आलेलं नाही आपल्याला. तुम्ही बघू शकता तरी पण कापूसाची क्वालिटी, कापसाचा कलर सध्या अशा क्वालिटीमध्ये कापूस ह्या एरियात तरी दिसत नाही. कारण का तर पारंपरिक लागवडीमध्ये शेतकरी खूप दाट लागवड करतात आणि पाऊस जास्त असल्यामुळे कापसं पूर्ण पिवळे पडलेले आहेत. मित्रांनो, बघू शकता तुम्ही कापसाची क्वालिटी, कापसावर आता पाते किती आहेत. आणि मित्रांनो, 4 डोस आपण खताचे आत्तापर्यंत दिले आहे. त्याच्यामध्ये 3 वेळेस एक एक 10-26ची गोणी म्हणजे 50-50 किलो 10-26 असे 1.5 क्विंटल 10-26 झाले आहे. आणि एक चौथ्या डोसला आपण 25 किलो युरिया आणि एक पोटॅशची बॅग दिली आहे. तर मित्रांनो, आपण ह्याला फवारण्याही आत्तापर्यंत 4 केलेल्या आहेत. त्या फवारण्याचीही मी तुम्हाला सांगतो. पहिल्या फवारणीला आपण एकदम स्वस्तवाली औषधं, जे की कुणाच्याही सांगण्यावर नाही, आपण आपल्या मनानुसार फक्त टाटा मेडा आशा टॉप पावडर घेतली आणि त्याच्यामध्ये मोनो, ह्याच्याच आत्तापर्यंत आपण 3 फवारण्या केलेल्या आहेत. एक फवारणीला आपल्याला फक्त 600 रुपयाचे औषधं लागलेत. 3 फवारणीला आपल्याला टोटल औषधं 1800 रुपयाचे लागलेत. तर मित्रांनो, फवारणीवर आपण काहीही जास्त खर्च केलेला नाही. 3 फवारणीमध्ये आपण 1800 रुपयात ह्या आपल्या 3 फवारण्या झालेल्या आहेत. आणि अजून एक फवारणी होईल हे इतकं औषध आपलं त्याच फवारणीतलं उरलेलं आहे. त्याच्यामुळे अजून 1 ते 1800 रुपयात एक फवारणी आपली होऊ शकते. त्याच्यामध्ये आपण एक फवारणी अंडा आणि ताक आणि गूळ याचीही केलेली होती, तर त्याचाही आपल्याला चांगला रिझल्ट आला होता. मित्रांनो, जे तुम्हाला माहीत आहे अंडा ताक हे बऱ्याचशा मित्रांना माहीत आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत आहे ताक अंड्याचे फायदे, ते आपण प्रयोग केला होता. ह्या वर्षी पहिल्यांदा शेती करत असल्यामुळं आपण शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करत राहतो.
ते ताक अंडी फवारणी केल्यानंतर आपल्या सरकीला एकदम हिरवागार कलर आला होता, त्याचाही खूप फायदा झाला होता. आणि ती फवारणी आपली एकदम स्वस्तामध्ये झाली होती. एक 60 रुपयाचे अंडे, 10 अंडे आपण 1 लिटर ताकामध्ये मिसळून 100 ग्राम गूळ त्यात टाकून 4 दिवस मिश्रण ठेवले होते आणि ते मिश्रण आपण सकाळ संध्याकाळ ढवळून 5व्या दिवशी ह्या शेतामध्ये फवारले होते. तर त्याच्यामुळे आपल्या शेतीलाही खूप ह्याचा फायदा झाला आहे आणि आपण ह्या कापसावर ह्या वर्षी तरी समाधानी आहोत, कारण की आपले पहिलेच वर्ष असल्यामुळे आपल्याला शेतीचं कसलंही नॉलेज नसल्यामुळे आपण हा एक केलेला छोटासा प्रयोग 100% नाही म्हणता येणार, पण एक 50 ते 60% का होईना आपला एक सक्सेस झालेला आहे असे आपल्याला वाटते. मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला आपण एक लाईन 5 फूट आणि एक लाईन 7 फूट आणि आपण असे दोन्ही झाडाच्या मधले अंतर एक एक फुटाचे ठेवलेले आहेत. ह्या 1 एकर झाडामध्ये, 1 एकर रानामध्ये आपले जवळपास 7200 झाडं बसले होते. आपल्याला त्यातले काही नॉन बीटी झाडं हे उपटायचे होते, परंतु आपल्याला वेळ नाही भेटल्यामुळं आपण शेतीबरोबरच दुसरंही धंदा करत असल्यामुळं आपल्याला ह्याच्यामध्ये जास्त काही झाडं उपटायचा वेळ भेटला नाही आणि काही फॅमिली अडचणी असल्यामुळं झाडंही आपल्याला घरच्यांनी उपटून दिलेले नाहीत. त्याच्यामुळं मित्रांनो, तुम्ही बघू शकता कापसाची क्वालिटी, कापसाचा कलर आणि कापसाला अजूनही पाती. आता आपल्याला मित्रांनो ह्याच्यामध्ये एक खताचा डोस द्यायचा आहे आणि हे जे आपले औषध उरलेले आहेत 3 फवारणीमधून, त्याच्यामधून एक फवारणी आपल्याला करून घ्यायची. मित्रांनो, काहीही एक्स्ट्रा खर्च झाला नाही. 4 वेळेस खत दिलं आहे, पण एका पेरणीला फक्त 50 किलो ह्या हिशोबाने 4 वेळेस, 3 वेळेस आपण 10-6च्या 3 गोण्या आणि चौथी वेळेस आपण 25 किलो युरिया आणि एक पोटॅशची गोणी असे एवढेच खत या रानाला आत्तापर्यंत दिले आहे. परंतु कापसाची क्वालिटी खूप छान आहे. कापसाचे अंतर हे व्यवस्थित बसले असून येणाऱ्या पुढील काळामध्येही आपण कापसावर असेच नवीन नवीन प्रयोग करणार आहोत. मित्रांनो, कापसाला खूप काही जास्त खर्च नाही केला आपण ह्या कापसाला. आत्तापर्यंत ह्या कापसामध्ये आपण फक्त एकदा खुरपण केलेली आहे आणि त्यावेळेस आणि आता बघा हे गवत किती शेतामध्ये खूप गवत झालेलं आहे, परंतु आपल्याला हे खुरपायचे नाही.
मित्रांनो, आपल्याला कापूस लावायचा होता बेड पाडून, परंतु आपलं पहिलंच वर्ष असल्यामुळं आपल्याला काही कारणास्तव वेळ नाही भेटल्यामुळं आपल्याला ह्या वर्षी बेड पाडता आले नाहीत आणि त्याच्यामुळे आपल्याला असाच लावा लागला. आणि ह्या कापसाची आपल्या कोणीही खूप चुका झाल्यात, त्या चुका मी तुम्हाला सांगतो. पहिली चूक, आपल्याला दक्षिण उत्तर लावायची होती कापूस, परंतु फॅमिलीमध्ये काही आता म्हणजे जुन्या पारंपरिक शेती करत असल्यामुळं काही अडचणी असल्यामुळं आणि हे जमीन पूर्व पश्चिम लांबीची असल्यामुळं आपल्याला काही अडचणी आल्या, त्याच्यामुळं आपल्याला ही सरकी लावता आली नाही. नाही तर आपला उत्तर आणि दक्षिण लावली असती आपण कापूस तर आपल्याला निश्चितच अजून ह्याचा फायदा झाला असता. ठीक आहे, आपण ह्या वेळेस नाही पण पुढच्या वेळेस ती चूक सुधारण्याचा प्रयत्न नक्कीच करू. आपल्याकडून दुसरी चूक अशी झाली मित्रांनो, आपण ह्याच्यामध्ये जे 5 फुटाचे अंतर आणि जे मध्ये एक 6 फुटाची 5 बाय 7 बाय 1 हे असे प्रकारची लागवड केलेली होती आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पसरणारे जे वाण आहेत ते निवडायचे होते आणि आपण तिथंच चुकलो. आपल्याला जास्त माहिती नसल्यामुळे सुरुवातीला आपण इथं उभाट वाढणारं वाण निवडण्यात आलं आणि ती आपली खूप मोठी चूक झाली आणि त्याचाही आपल्याला फटका ह्या कापसामध्ये बसणार आहे. ह्या दोन चुका झाल्यात मित्रांनो. आणि तिसरी चूक म्हणजे ती आपली नाही, ती निसर्गाचीच चूक आहे, कारण की वेळेवर पाऊस पडला नाही, 40-40 दिवस बखाड पडली, कापसाची योग्य टायमामध्ये कापसाला खत भेटलं नाही आणि त्याच्यामुळे वाढ खुटली कापसाची. सुरुवातीला 40 दिवस कापसाला कसलाही पाऊस पडला नाही लावल्यानंतर, ती एक चूक आहे म्हणा समजा. पण आपल्याकडे ठिबकही होतं, परंतु पाण्याअभावी किंवा जोडलं नव्हतं आपण ठिबक, त्याच्यामुळे आपल्याला काही इथं पाणी देता आलं नाही ज्यावेळेस बखाड पडली होती 40 दिवसाची. अशा 2-3 चुका आपल्याकडून मित्रांनो ह्या वर्षी झाल्यात. परंतु मित्रांनो, आपण पहिलंच वर्ष हे शेती करण्याचं, आजपर्यंत आपण कसलीही शेती केली नव्हती. शेती केली होती ज्यावेळेस आपण एक सुरुवातीला वडील ज्यावेळेस शेती करत होते त्या टायमाला, हे मधला 5-6 वर्षाचा काळ आहे, त्या काळामध्ये आपल्याला शेती करायला जमली नाही. आपण शहरामध्ये जाऊन राहिल्यामुळं शेतीकडे थोडं दुर्लक्ष झालं आणि आपली शेती ठोक्याने दिलेली होती. परंतु आपण ह्या वर्षी 1 एकरमध्ये थोडा छोटासा प्रयोग केला आणि तो प्रयोग आपल्याला सक्सेस होईल अशी आशा वाटते, कारण की माल बघितल्यानुसार कापसाला जो माल आला आहे तो मालाची आपण क्वालिटी बघितल्यानुसार किंवा झाडाला अजूनही पाते फुले आहेत आणि अजूनही माल निघू शकतो, कारण की हे अंतर खूप लांब आहे. हे अंतर हा ह्याच्यामध्ये जर पारंपरिक शेतीने जर आपण लागवड केली असती तर आपल्याला दुसऱ्या पिकाची काही अपेक्षा राहिली नसती, परंतु आपली पारंपरिक शेतीनुसार लागवड नाही आहे. बऱ्याचशा मित्रांना वाटत असेल हा अमृत पॅटर्न आहे का काय, परंतु मित्रांनो अमृत पॅटर्न म्हणता येणार नाही, कारण अमृत पॅटर्ननुसार नियोजन ह्याला आपल्याला काही करता आलेलं नाही. सुरुवातीला आपल्याला अमृत पॅटर्न करायचा होता, पण पावसाने खूप ताणल्यामुळं आणि माळरान असल्यामुळं जमीन ही एक भारी नाही बघा, हलकीच आहे. काही जागेवर असं आहे माळरान, कुठं थोडं कडक जमीन, काही जागेवर हलकी, म्हणजे अशी मिक्स जमीन आहे. जमीन ही अशी लई ही नाही आहे, पण ह्या जमिनीला पावसाचा कसलाही इफेक्ट होत नाही, परंतु पाऊस नसल्यानंतर इथे कसलाही माल येत नाही. म्हणून मित्रांनो इथं सुरुवातीला कापसाची आपल्याला अपेक्षित वाढ झाली नव्हती. ह्या सगळ्या हिशोबाने हे आज ही असा आता कापूस आलेला आहे. तुम्ही बघू शकता कापसाला दोड्याही चांगल्या आहेत. मी बघा दोड्याही चांगल्या आहेत झाडाला, आणि आपण आपल्या दोन्ही झाडाच्या मधलं एकच ही फुटाचं अंतर असल्यामुळं आपल्या झाडांची संख्या ही पारंपरिक पद्धती इतकीच लागलेली आहे. भले आपले हे 7 फुटाचं अंतर आहे, दोन पलीकडे लाईनमधलं 5 फुटाचं अंतर आहे, परंतु एक दोन्ही झाडाच्या मधलं 1 फुटाचं अंतर असल्यामुळे झाडाची संख्या काही कमी झालेली नाही. हा एक एक कापसामध्ये नवीन केलेला नवीन प्रयोग आहे. आपल्या एरियामध्ये, आपल्या शिवारामध्ये हा प्रयोग मी पहिलाच करणारा शेतकरी आहे की ज्याने हा प्रयोग केलेला आहे. आणि आपण आता इथं बेड पाडणार आहोत मित्रांनो, आणि बेडवर विना मशागत शेती आपल्याला चालू करायची आहे. SRT जे आपण टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीच्या नियमानुसार आपल्याला शेती करायची, कारण की जमिनीमध्ये खूप दिवस झालं कापूसच पीक घेतो आपण. जवळपास 10 वर्ष झालं ह्या शेतामध्ये कापूसच पीक आहे, ह्याच्यात कसलीही बिवड झाली नाही, तरी पण कापसाची एक चांगली क्वालिटी आपल्याला इथं बघायला भेटते. तुम्ही बघू शकता कापसाची क्वालिटी, कापसाला दोड्या, चांगले आहेत. असं एक समाधान वाटायले की आपण एक काहीतरी एक नवीन प्रयोग केला आहे आणि त्याच्यामध्ये हे एक सक्सेसफुल आहे. आणि हे थोडं झाड आहेत का, हे उभाटवाडा असल्यामुळं ह्याच्या फांद्या लई पांगल्या नाहीत. ही आपली लई मोठी चूक झाली. इथं आपलं जवळपास 50 ते 60% उत्पन्न आपलं इथंच खाल्लं या मोठ्या चुकीमुळं. आपण पहिल्यांदा शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्यांदा शेती करत असल्यामुळं ह्या आपल्याकडून चुका झाल्यात, त्या आपण मान्य करतो. ह्या चुका आपल्याला सुधारायच्यात, त्याचा आपण नक्कीच पुढच्या पिकाला आपण त्याचा सुधारण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. कापसामध्ये गवतही खूप आहे बघा. आपण जास्त कापसाला काही जास्त खुरपणी वगैरे काही केली नाही आणि जास्त पाळीही घातलेली नाही. आपण आपल्याला ह्या जी शेतीचा जो पोत बिघडलेला आहे पूर्ण, कापूस करू करू, पारंपरिक शेती करू करू ह्या कापसाचा आपल्याला पोत पूर्ण बिघडलेला आहे. तो पोत आपल्याला दुरुस्त करण्यासाठी प्रयत्न करायचे. भले थोडं उत्पन्न कमी जरी आले तरी चालेल. चांगला कलर कापसाचा कोणाचा राहिला असेल असं कोणाचाही वाटत नाही. बघू शकता मित्रांनो, खूप चांगला कापूस आलेला आहे. आपण समाधानी आहोत ह्या कापसामध्ये. आपल्यापेक्षा काही तज्ज्ञ शेतकरी, खूप अभ्यास करून शेतकरी, काही पारंपरिक करणारे शेतकरी, खूप खर्च शेतकरी शेतीला खूप खर्च करतात. आपल्याला दुसरा व्यवसाय करत असल्यामुळे शेतीला काही जास्त वेळ भेटला नाही. आपण त्या व्यवसायातून वेळ काढून एक शेती करण्याचा प्रयत्न केला. आपण इथे फक्त 1 एकरमध्ये हा प्रयोग केला होता. मित्रांनो, अजून आपल्याला दुसरीकडे 1 एकरमध्ये, आपली 1 एकरमध्ये मोसंबीचा बाग आहे. त्या मोसंबीच्या बागामध्येही आपण एक चांगल्या प्रकारचे चेंजेस करून पारंपरिक पद्धतीनुसार थोडं अलग प्रयत्न करून आपण त्याच्यातही काही सुधारणा करण्याचा प्रयत्न करत आहोत. जास्त खर्चिक न करता, जास्त शेतीला खर्च न करता आपण इथे या प्रयत्न केला आहे. मित्रांनो, इथं आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळेल अशी आशा आहे, कारण वाटतंय. आणि जे नवीन येणारे हे पाते फुलं आहेत <coughs> त्याचाही आपल्याला येणाऱ्या काळामध्ये त्याचाही डबल उत्पन्न घेता येईल. आणि हा आपल्याला मित्रांनो ह्या शेतामध्ये आपल्याला ठिबक जोडायचं आहे. आता आपल्याला पाऊस आता उघड आहे. आज 2 ऑक्टोबर 2025 आणि आता पावसाचा जोर पूर्ण कमी झालेला आहे. आता आपल्याला इथं एक पाळी घालून घ्यायची आणि इथं एक खताचा डोस देऊन एक फवारणी करायची आणि आपल्याला इथं ठिबक जोडायचे, जेणेकरून हे आपल्याला नवीन जे पाती फुलं आले आहेत ह्याचेही उत्पन्न घेता येईल. त्याचाही आपण पुरेपूर उत्पन्न काढणार आहोत. तर मित्रांनो, हे होता माझा एक छोटासा प्रयोग पहिल्या पहिल्या वर्षी शेती करण्याचा. जर तुम्हाला हा प्रयोग आवडला किंवा ह्याच्यामध्ये काही सुधारणा अजून करायची असेल तर त्या कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. हा मान्य आहे मला की हा माझा प्रयोग काही एवढा ही नाही आहे, पण पहिल्या वर्षी मी शेती करायला लागलो आणि त्याच्यामधून हा आलेला कापूस पाहून मी थोडा समाधानी आहे. ह्याच्यामध्ये काही तुमच्याकडे सल्ला असेल तेही मला कमेंट बॉक्समध्ये टाका. आपण त्याचाही विचार करून अभ्यास करून शेती करायचा प्रयत्न करू. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्याचा मुलगा दुसराही कामधंदा करतोय आणि ते कामधंदा करून शेतीतही चांगल्या प्रकारे उत्पन्न काढायची ह्या विचाराने अभ्यास करून यूट्यूबलाही नवीन नवीन व्हिडिओ पाहून शेतीमध्येही काय कमी, जमिनीमध्ये काय नाही याचा सगळ्याचा अभ्यास करून आणि खर्च कमी, आपल्याला खूप आवाढव्य खर्च न करता खर्च कमी करून आपण एक शेती करण्याचा प्रयत्न करत आहोत. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. आणि आता इथे व्हिडिओ हा माझा थांबवतो. सर्वांना पुन्हा एकदा राम राम.